अक्षर मालिकावरील 100% A to Z जेवढे प्रश्न घेणार आहोत ते ट्रिकनुसार घेणार आहोत. तर तुमचं मी सर्वांच्या या लाईव्ह क्लासमध्ये पहिल्यांदा स्वागत करतो. काही अडचण असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. बघा, तर वेळ न वाया घालवता आपण आपल्या पहिल्या क्वेश्चनकडे वळू आणि पहिलाच क्वेश्चन आपल्याला ट्रिक आहे. बघा, 1 ते 2 क्वेश्चन तुम्ही पाहिले की 100% तुम्हाला कितीही क्वेश्चन यावरती देऊ द्या, अक्षर मालिकावरती तुम्ही अक्षर मालिका एकदम 0 मिनिटात सोडून दाखवू शकता. तर बघा, प्रश्न असा दिलाय तुम्हाला B dot A B A dot dot A A dot dot A B dot A. Okay, तुमच्या पुढे प्रश्न आहे आणि हाच प्रश्न तुम्हाला ट्रिकनुसार कसा सोडवायचा आहे. 4 ऑप्शन दिलेले आहेत. 4 ऑप्शन पैकी एक ऑप्शन तुम्हाला कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, कोणतीही परीक्षा असो, त्याच्यामध्ये 4 ऑप्शन पैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचा असतो आणि वेळ हा काही सेकंदाचा असतो. वेळ न घालवता ट्रिकनुसार कसे सोडवायचे ते पाहून घ्या. बघा, इथे लॉजिक लावायचं. पहिल्यांदा तर तुम्हाला अल्फाबेट म्हणजे अक्षरे मोजून घ्यायची असतात. अक्षरे काउंट करून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 अक्षर आले. 15 अक्षर आले की तुम्हाला काय करायचंय, 3 संख्या घ्यायच्या आणि त्याचे 4 गट पाडायचे. 3 संख्या 4 गट किंवा 3 संख्या आपण त्याला 5 गट म्हणू शकतो. ओके, पण 3 संख्या 4 गटच घ्या. आता 3 संख्या 4 गट म्हणजे काय आहे हे समजून घ्या. बघा, 3 गट म्हणजे आपण सॉरी 3 संख्या 4 गट, 3 संख्या घ्या किंवा अक्षर घ्या, आपण त्याला काय म्हणू अक्षर. 1 2 3 अक्षर घ्या आणि 4 गट करा. हे पहिला गट घेतला 1 2 3, दुसरा गट 1 2 3, तिसरा गट 1 2 3 गट झाले आणि हे राहिलेला पुढला एक 3 झाले. ओके, 1 2 3 असे गट करून घेतले. किंवा जर तुम्ही असे काउंट केले 1 2 3 4 आणि 5 तर तुम्हाला किती गट होतील हो? 5 गट. पण आपण अक्षरे किती घेतले? 3 अक्षरे घेतले. लक्षात घ्या, 3 अक्षरे घ्यायचे आणि गट किती करायचे? 5 गट. किंवा जर तुम्ही असे काउंट केले 1 2 3 आणि 4 गट होतात. ओके, जर तुम्ही असे काउंट केले 1 2 3 4 आणि इकडे शेवटचा 1 5, म्हणजे 5 गट झाले किंवा 4 गट. ओके, तुम्ही कसं तुम्हाला जसं काउंट करायचं त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. आता सिंपली बघा, हे केले आपण 3 संख्या घेतल्या आणि 4 गट करून घेतले किंवा 5 गट. तर बघा, इथे बीच्या पुढे डॉट आहे, इथे ए आहे, बीच्या पुढे ए आहे म्हणजे या बीच्या पुढे सुद्धा एच येणार आहे, म्हणजे इथं ए देऊन टाका. पुढे बी ए ए, पुढे बी ए आणि एच्या पुढे ए आहे म्हणून इथं ए घेऊन टाका. पुढं ए ए ए ए एच्या अगोदर बी आहे म्हणून इथं बी घेऊन टाका. म्हणजे सिरियल काय येईल तुम्हाला B A A B A A B A A, पुढे इथे सुद्धा बी ए ए आणि इथं बी ए. ओके, म्हणजे आपल्याला अल्फाबेट किंवा अक्षर कोणते भेटले बघा, इथे ए आहे, पुढे इथे ए आहे, पुढे इथे बी आहे, पुढे इथे बी ए आहे, बी ए आणि इथे राहिलेलं ए ए. बघा बरं ऑप्शन क्रमांक तुमचा कोणता बरोबर येते? तर इथं डबल ए डबल बी आणि double A, double A double B आणि डबल ए, ऑप्शन क्रमांक 4. या पद्धतीने तुम्ही सोडवा, सर्व प्रश्न तुम्हाला 5 सेकंदात सुटतील. सर्व प्रश्न किती सेकंदात? एक प्रश्न तुम्ही 5 सेकंदात इझिली सोडवू शकता. या ट्रिकने सोडवा. आता इथे 15 अक्षर आले, 16 अक्षर आले तर कसं सोडवायचं, किंवा 18 अक्षर आले कसं सोडवायचं? काहीच नाही, की पहिलीच ट्रिक तुम्ही समजून घ्या, बाकीच्या सर्व ट्रिक तुम्हाला ॲज it is समजतील. आता बघा अजून एक आपण दुसरं एक्झाम्पल घेऊन बघू, म्हणजे तुमचं चांगलं जेवढं तुम्हाला अजून कन्फ्युजन राहिलं असेल किंवा काही जर समजलं असेल ते सुद्धा तुम्हाला दुसरा प्रश्न समजेल. तर बघूया आपण दुसरा प्रश्न आपल्याला काय दिलाय. याच पद्धतीने आपल्याला दुसरा सुद्धा प्रश्न पाहायचा आहे. बघूया आपण आपल्याला दुसरा प्रश्न आपल्याला काय दिलाय. तर बघा दुसरा प्रश्न तुमच्या पुढेच घेतो मी. Number 2, C dot B C dot dot C C dot dot C D C dot D. बघा त्याचे पर्याय सुद्धा दिलेले नाहीत आपल्याला. पर्याय न देता जर आपल्याला प्रश्न सोडवता आला तर 100% आपल्याला ती ट्रिक समजली असे आपण गृहीत धरू शकतो. तर बघा त्याला सोडवायचं कसं, तर अक्षरे मोपून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15. काय करायचे? 3 गट करायचे. ओके, सॉरी 3 संख्यांचे 5 गट करायचे आपल्याला, किंवा 4 गट म्हणू शकतो आपण. बघा 1 2 3 हे गट करा, 1 2 3 हे गट, 1 2 3 हे गट, 1 2 3 हे गट. बघा लक्षात घ्या, 15 जर अल्फाबेट आले किंवा अक्षर आले तर किती गट करतात तुम्ही? 1 2 3 4 आणि हे तुमचा 5, म्हणजे 3 अल्फाबेटचे 5 गट करायचे तुम्हाला. किती? 5 गट. तर इथं बघा सी आणि इथं डॉट आहे आणि डी दिले, लक्षात घ्या सी इकडे काय दिले, डी दिले. परत इथं बघा पहिल्या नंबरला सी आले, पण इथं शेवटी किती आलतो, डी आलतो, म्हणून शेवटी शेवटी डी देऊन टाका, म्हणजे सी डी सी डी इथं होणार. परत इथं सी आणि शेवटी काय आहे डी, इथं बघा सी आणि शेवटी डी, पण मध्यभागी सी आले म्हणजे मध्यभागी सी आणि इथं सुद्धा मध्यभागी सी, म्हणजे तुम्हाला सिरियल काय भेटायला लागली, C C D C C D C C D, परत इथं सी सी डी आणि इथं परत सी सी डी. ओके, या पद्धतीने म्हणजे तुम्हाला उत्तर काय भेटलं, सी सी डी, आपलं सॉरी सी सी डी, परत डी सी सी, या पद्धतीचे उत्तर भेटलं double C double D double C. या पद्धतीने तुम्हाला समजून सांगायला मला थोडासा वेळ लागतो, पण तुम्ही जेव्हा सोडवताल का फक्त 5 सेकंदात किंवा एकच 5 सेकंदात तुमचं उत्तर रेडी होतं. बघा, पहिल्या पहिल्या आपल्याला ती ट्रिक यूज करायची. गट पाडा. बघा, 15 जर अल्फाबेट दिले असतील तर 3 अल्फाबेट घ्या आणि त्याचे 5 गट करा. ओके, बघा आता जर आपल्याला समजा 16 दिलं तर किती कसं सोडवायचं, ती ट्रिक ह्याला लागू होते का ते बघूया आपण. बघा, पुढला प्रश्न 3 नंबरचा घेतो मी, लगेच वेळ वाया घालवता. Dot X dot X dot dot Y X Y dot Y dot Y X Y X. Okay, बघा अल्फाबेट मुकून घ्या. चला वेळ झाला होता, अल्फाबेट मुकून घ्या, काउंट करून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16. ओके, म्हणजे इथे किती अल्फाबेट दिले तुम्हाला? 16 अल्फाबेट दिले. किती अल्फाबेट दिले? 16. आता ह्याला तीच ट्रिक आपल्याला ह्याला लागू पडते का? आपण 15 आलते तेव्हा काय केलं, आपण 3 अल्फाबेट घेतले होते आणि 5 गट केले. आता काय करा माहितीये का, 4, आता 16 आले तर म्हणून 4 अल्फाबेट घ्या. 1 2 3 आणि 4, 1 2 3 आणि 4. किती? 16 आल्यावर 4 अल्फाबेट घ्यायचे का, लक्षात घ्या. 1 2 3 आणि 4, 4 अल्फाबेट आणि किती गट पडले आपले? 1 2 3 आणि 4 गट. नियमानुसार तर 3च गट पडतात, 1 2 आणि 3. ओके, पण आपण असं डायरेक्टली धरायला 1 2 3 आणि 4 गट. ओके, 4 अल्फाबेट 4 गट. कधी? 16 संख्या, 16 अल्फाबेट आल्यावर, 16 अक्षर आल्यावर. आता बघा इथे डॉट एक्स डॉट एक्स दिलं. आता डॉट एक्स आहे इथं, मग डॉट इथं एक्स घेऊ का? बघा dot X dot X dot X. आता इथं वाय आलं, ह्या डॉटच्या जागेवर इथे वाय आले म्हणजे इथं वाय घेऊन टाका. पुढं X Y X X Y X आलं, एक्स वाय एक्स. पुन्हा इथं पहिल्या नंबरला वाय आले म्हणून इथं वाय घेऊन टाका, म्हणजे आणि इथं पण वाय घ्या पहिल्या नंबरला, right? Y X Y X Y X Y X. पुन्हा इथं वाय एक्स वाय एक्स, इथे वाय एक्स वाय एक्स. ही सिरियल भेटली आपल्याला. कोणती सिरियल? Y x. मग बघा उत्तर तुम्हाला काय भेटेल इथे Y Y Y X X X. Okay, triple Y triple X, triple Y triple X. कोणत्या? या ट्रिकनुसार 100% ही ट्रिक तुम्हाला लागू पडते. तुम्ही सुद्धा तुमचा जवळील कोणताही प्रश्न असू द्या, 16 जर अक्षर दिले तर 4 गट पाडायचे, 4 अल्फाबेट घेऊन. जर 15 जर तुम्हाला 15 जर अल्फाबेट दिले तर 3 3 ह्याचे गट पाडायचे. ओके, 3 3 ह्याचे किती गट पडू मग? 15 जर अल्फाबेट दिले तर 3 3 ह्याचे गट पाडा, 3 अल्फाबेट घेऊन. ओके, 100% ही ट्रिक लागू पडणार आहे तुम्हाला. बघा 3 3 संख्या 5 गट. ओके, किंवा 4 संख्या 4 अल्फाबेट आणि 4च गट. ओके, काय म्हणालो मी? 3 अल्फाबेट 5 गट आणि 4 अल्फाबेट 4 गट. ओके, 1 2 3 4 गट पडले. 4 अल्फाबेट घेतले आणि 4च गट पडले. जर आपण 15 जर आपल्याला अल्फाबेट दिल्या, 15 जर अक्षर मालिका असं दिल्या, अक्षर मालिका त्याच्यामध्ये 15 अक्षर आहेत, त्याच्यात 3 अक्षरे निवडणार आणि जेवढे गट किंवा 5 गट पडतील तर 5 घ्या, 3 5 15 म्हणजे 5च गट पडतील. आणि इथं 4 चौक 16 म्हणजे 4 अल्फाबेट घ्यायचे आणि किती पडतात गट? 4 गट पडतात. ओके, 4 चौक 16 आणि 3 5 15. बघा, तर पुढला प्रश्न आपण वळूया पुढल्या प्रश्नाकडे. 4 नंबरचा काय दिलाय बघू आपण. 4 नंबरचा आपल्याला प्रश्न बघा, पुढला प्रश्न आहे 4 नंबरचा, काय दिलाय बघूया आपण. 4 नंबरचा प्रश्न आहे बघा आपल्या पुढे, dot dot A B B dot B B A dot B A B dot A dot, हा प्रश्न दिला आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा अक्षरे किती दिलेत बघू द्या या अक्षर मालिकामध्ये. बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16. ह्याचे सुद्धा 4 गट करून टाका आणि 4 अक्षरे घ्या. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4 आणि 4 गट काढले. ओके, 4 अक्षर घेतले, 4 गट केले. आता एच्या पुढे बी आहे, इथं बघा बीच्या पुढे बी आले ना, इथं बीच्या पुढे ए आले. आता इथं ए बी आलतं, इथं बी बी आलतं, इथं बी ए आले. ओके, परत इथं ए बी आले बघा. आता बी बी लक्षात घ्या, ही ट्रिक ह्याला लागू पडते का नाही एकदा मला बघू द्या, किंवा प्रश्न एकदा मला चेकआउट करून घेऊ द्या. Dot dot A B B dot B B A dot B A B dot A dot dot. Okay, एकच मिनिट हा, लक्षात घ्या, एकच मिनिट लक्षात घ्या, एकच मिनिट बघा. हा, इथे 4 4 ची ट्रिक लागू पडेल ना, लक्षात घ्या. इथे 3 ची ट्रिक लागू पडते बघा. 1 2 3 संख्या घ्या, इथं 3 आपण संख्या म्हणतो अल्फाबेट घ्या. इथे किती घ्या? 3 अल्फाबेट. 1 2 3, 1 2 3 घ्या, 1 2 3, 1 2 3. ओके, 1 2 3 आणि हे उरलेले जशाल तसे राहू द्या. ओके, बघा मी इथं किती घेतले? 3 अल्फाबेट घेतले आणि गट किती झाले आपले? 1 2 3 4 आणि 5 गट झाले. ओके, जर आपण 3 ह्याचे घेतले तर 100% आपले 5 गट होतात, लक्षात घ्या. आता पुढं इथं बघा, इथं डॉट डॉट ए आले. आता पहिल्या नंबरला इथं बी बी आले बघा, इथं बी आणि इथे बी, म्हणजे बी बी ए येते, परत बी बी इथं ए येते, परत बी बी ए आहे इथं, इथं परत B B B A B B, sorry इथं 3 चा गट राहिला होता, इथं 3 चा गट, इथं परत बी बी ए आणि इथं परत शेवटी बी. समजतंय का? मी कितीचे गट केले? 4 ह्याचा गट करून पाहिला आपण, पण 4 ह्याच्या गटाने आपलं उत्तर येत नाही. म्हणून मी काय केलं, परत 3चा गट करून पाहिला. कितीचा? 3चा. इथं बी बी ए आलं, परत बी बी ए आलं, B B A B B A B B A आणि राहिलं शेवटी बी. म्हणजे तुम्हाला उत्तर भेटेल B B A B B B. Okay, B B A परत बी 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 हे उत्तर तुम्हाला भेटणार आहे. किती क्वेश्चन नंबर 4चं बरोबर आहे का? चेकआउट करून घ्या तुम्ही सर्वजण. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 5 कडे. 5 नंबरचा क्वेश्चन आपल्याला काय दिलाय बघा. ओके, बघा 5 नंबरचा क्वेश्चन दिलाय बघा तुम्हाला, B dot A B A dot B A A dot A A B dot dot dot. Okay, बघा आता अक्षर काउंट करून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16. ओके, 16 आला तर आपल्याला आपण ट्रिक यूज करतो, नाही झालं तर 3चा गट पाडायचा. ओके, इथं बघा 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4 आणि राहिलेले 1 2 3 आणि 4. ओके, इथं बघा, इथं जर आता आपण बघू, मी 4चा गट पाडायलो, जर 4च्या गटात नाही झालं तर आपल्याला 3चा गट पाडायचा. मग इथं बी डॉट ए बी आले, परत इथं ए बी आल्या. जर आपण इथे समजा 3चा जर गट घेतला आपण, समजा कितीचा 3चा गट इथे घेतला आपण, तर 3चा गट इथे येईल बघा, कुठं इथे 3चा गट घेतला तर बी, बीच्या पुढं ए आहे, परत ए घ्यावा लागेल. हा राईट, 3चा गट घ्या, 3च्या गटाने हिचं उत्तर येते बघा. ओके, 4च्या गटाने जर नाही आलं तर 3चा गट 100% उत्तर येतं. आता बीच्या पुढे डॉट आहे, ए आहे, परत बीच्या पुढे ए आहे म्हणजे इथं ए घ्या, म्हणजे बी ए ए उत्तर येईल, बी ए ए इथं. ओके, बी ए ए 3चा गट, इथं सुद्धा 3चा गट, इथं बी घेऊन टाका, बी ए ए, परत बी ए ए.
ओके, आणि तर राहिलेली संख्या पहिला इथं आहे बी नंबर. ओके, बघा काय आलं तुम्हाला सिरियल काय भेटली, B A A B A A B A A B A A B A A आणि बी या पद्धतीने. म्हणजे उत्तर तुम्हाला भेटेल बघा A A B A A B. Okay, double A B double A B हे उत्तर तुम्हाला मिळून जाईल. बघा लक्षात घ्या, आता इथं कुठे कुठे काय होतंय, 4 नंबरचं जे तुम्हाला सांगितलं 4 गट आणि 4 अक्षरे, ती ट्रिक कधी कधी लागू होत नाही. म्हणजे इथं काय करावं लागतं आपल्याला, 3 गट घ्यावं लागतात. कधी कधी काय करावं लागतात 3. म्हणजे जसं की बघा आता इथं 16 अक्षर ना, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16. 16 अक्षर असून सुद्धा कधी कधी ती ट्रिक यूज होत नाही, पण 100% 3 गट घ्या. 3 गट घेतल्यावर आपल्याला उत्तर मिळतं. बघा काही अडचण आहे का यामध्ये? क्वेश्चन नंबर 6 पाहू आपण काय दिलाय बघू. क्वेश्चन नंबर 6 बघा, क्वेश्चन नंबर 6 पाहायचा आपल्याला, काय दिलाय बघू आपण. क्वेश्चन नंबर 6 दिलाय बघा, B dot B dot A B B dot dot B A B dot dot B B A dot dot B B A. आता तिथं सुद्धा आपल्याला कोणती ट्रिक लागू पडते ते बघू आपण. नंबर अक्षरे मोजून घ्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 आणि 16 अक्षर आहेत. मी पहिल्यांदा 4चा गट करून बघतो. जर 4च्या ट्रिकने नाही आलं तर आपल्याला 3चा गट करायचा. बघा 1 2 3 4चा गट करा, 1 2. आता इथं बीच्या पुढे बी आहे ना, इथे बघा बीच्या पुढे बी आहे, लगेच समजत आपल्याला. बीच्या पुढे बी म्हणजे इथं बी येणार आहे, म्हणजे बी बी आलं. पुढं जर 4चा गट केला तर इथं शेवटी ए आहे बघा, म्हणजे इथं ए द्या. परत आता जर मी 4चा गट करत गेलो तर इथं बी ए आले, म्हणजे 4चा गट होणार नाही आपला. ओके, 4चा गट होणार नाही. 3चा गट करून बघू आपण. 3चा गट करा. 3च्या गटात इथं पहिल्या नंबरला ए आहे, म्हणजे इथं ए, पुढं बीच्या पुढं बी आहे, म्हणजे एच्या पुढं बी बी, म्हणजे एच्या पुढं बी बी आले बघा. परत इथं सुद्धा 3चे गट करून घ्या. ओके, 3चे गट करून घ्या.
बघा, आता पहिल्या नंबरला इथं ए आलं, B B A B B, पुढे इथं सुद्धा ए बी बी चे, पुढे ए बी बी चे, पुढे इथं ए बी बी आणि ए राहिलेलं जसा तसं, म्हणजे A B A B B A. Okay, 3चा गट किंवा 4चा गट करा, 100% तुम्हाला उत्तर भेटतं. बघा, 15 किंवा 16 अल्फाबेट दिल्यावर कितीचा, 3चा किंवा 4चा तरी गट, 3 किंवा 4चा गट करा, 100% तुम्हाला उत्तर मिळून जाईल. पुढल्या प्रश्नाकडे वळण्या अगोदर हे उत्तर आपलं बरोबर आहे का मला एकदा पाहून घेऊ द्या. 6 नंबरचा क्वेश्चन आपला. हा, बरोबर आहे आपलं उत्तर. सातवा क्वेश्चन बघू आपण. सातवा क्वेश्चन काय दिला बघा, 7 नंबरचा क्वेश्चन आपल्याला बघायचा आहे, काय दिलाय ते. Dot A C dot C A dot A C A dot A dot A dot. Okay, बघा प्रश्न तुमच्या पुढे आहे. Dot A C dot C A dot A C A dot A dot A A. Alphabet count करून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15. 15 आले तर मी सिंपली 3 3चा गट करवायला करून पाहतो. 3 3चा गट आपण करून घेतोय, लक्षात घ्या. जर 3 3चा गट केला तर इथं ए सी सी ए, परत ए सी सी ए आणि इथं ए सी बसेल बघा. म्हणजे आपल्याला कशी लिंक भेटणार बघा, ए इथं एच्या पुढे सी आहे हा, आणि इथं ए सी परत सी ए आले, परत ए सी परत सी ए. आता इथं ए सी आलं, लक्षात घ्या, समजतंय का? A C C A, A C C A, परत इथं ए सी ए आलं, सी ए आलं, ए सी आलं. ओके, सी ए आणि ए सी. आता इथे डॉट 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 परत इथं ए आहे बघा, मी इथं ए देऊन बघतो, ए ए, परत इथं सुद्धा ए, इथं ए आहे आणि इथं सुद्धा ए. आता डबल ए सी, परत A C A, double A C आणि ए सी ए आणि डबल ए सी. उत्तर बरोबर येते का मला बघू द्या आधी, कारण की इथं डबल ए सी आलं, परत A C A, double A C, A C A, double A C. बघूया आपलं उत्तर बरोबर आहे का? A A A C A C. Okay, मी एकदा कन्फर्म करून घेतो आपलं 7 नंबरचं उत्तर बरोबर आहे का.
सॉरी, उत्तर आपलं थोडंसं चुकल्यावर वाटतं मला, तर उत्तर आपलं हे चुकलेलं आहे बघा. ओके, 4 4 याचे गट आपण करून बघू. ओके, कितीचा? 4चा. जर 3चा लागला नाही तर आपल्याला 4चा गट करावा लागते किंवा कधी कधी 2चा सुद्धा गट करावा लागतो, लक्षात घ्या. 4, 2 आणि 3. ओके, बघूया आपण 4चा गट करू किंवा 2चा गट. जर 4चा गट नाही लागू झाला, 3चा पण नाही लागू झाला तर 2चा, आणि 2चा नाही लागू झाला तर 4चा. परंतु 100% 3 आणि 4चेच गट करावा लागतात बघा आपल्याला. जर आपण इथं एसी मला दिसते बघा, परत इथं एसी दिसतंय, हा, तर आपण इथं 2 2चेच गट केले तर नाही. आता आपण 3चा केला, 4चा जर केला आपण, समजा 4चा जर केला आपण 1 2 3 4, इथं सी ए येत आहे. ओके, सी, हा इथं सुद्धा सी देतो मी, सी ए, परत लास्ट ए आहे म्हणून ए. बघा आता नीट लक्षात घ्या, मी 4 4चे गट करायला कितीचे 1 2 3 4. आता जर 4 4चे आपण गट केला एक लॉजिक लागतं बघा, सी ए, कारण की सी ए इथं आहे, एच्या अगोदर सी, म्हणून एच्या अगोदर मी सी दिलं, राईट, एच्या अगोदर सी, आणि परत एच्या पुढे इथं सी होतं म्हणून एच्या पुढे इथं सी देऊन टाका. म्हणजे आपल्याला भेटायला बघा C A C A C A C A, right. पुढे इथं सी ए आणि एच्या पुढे सी आहे म्हणून एच्या पुढे सी, परत सी ए सी ए, परत बघा सी एच्या सी च्या पुढे ए आहे, मग इथं सी च्या पुढे ए आलं आणि सी म्हणून एच्या पुढे सी देऊन टाका. म्हणजे उत्तर तुम्हाला भेटेल बघा C A C C A C. परत लास्ट प्रश्न 8 नंबरचा बघा, लास्ट प्रश्न काय दिला बघू आपण 8 नंबरचा. लास्ट प्रश्न आपला 8 नंबरचा, dot B A dot B dot A B A dot dot A A B परत ए ए डॉट. ओके, बघा अक्षरे काउंट करून घ्या, अल्फाबेट काउंट करून घ्या, मोजून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 17 आले बघा. डबल एकदा काउंट करतो मी, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आणि 17 अल्फाबेट आले. आता बघा आपल्याला एकतर 3चा गट करायचा किंवा 4चा, आणि तुम्हाला शेवटी काय म्हणलं मी, जर ती ट्रिक दोन्हीलाही लागू नाही झाली तर 2चा एक गट करून बघायचा. ओके, तर बघा मी पहिल्यांदा 3चा गट करून बघतो. इथेच आपल्याला समजतं की बाबा बी ए आणि बीच्या पुढे ए आहे, परत बीच्या पुढे ए आहे, म्हणजे 3 3चा गट ह्याला लागू पडेल मला वाटतं.
ओके, 3 3चा गट ह्याला काय होईल? लागू पडेल. आता 3 3चा आपण गट करून घेतला. बीच्या पुढे ए आहे, बीच्या पुढे ए देऊन टाका. इथं बघा ए बी ए, मग इथं ए, इथं सुद्धा ए, A B A, A B A आणि इथं आलेला आहे ए बी ए, परत इथं ए बी ए, परत इथं ए बी ए आणि ए बी. ओके, म्हणजे तुमचं उत्तर काय येणार हो? A A A A B B. Okay, हे उत्तर येणार 1 2 3 1 2 3, परत 4 आणि बी आणि बी. बघा या पद्धतीने आता आपण बरेच क्वेश्चन घेतले बघा. ओके, 8 क्वेश्चन आपण जवळजवळ घेतले, पण आठीच्या आठी क्वेश्चन मध्ये सुद्धा आपण एकतर 3चा गट केला आणि एकतर 4चा गट केला. ओके, 3चा गट करा, उत्तर तुम्हाला 100% भेटेल, किंवा 3च्या गटाने जर नाही आलं तर 4चा गट करा, उत्तर तुम्हाला 100% भेटेल. आशा करतो की तुम्हाला हे ऑप्शन न देता क्वेश्चन सोडवता येतील. ओके, काही क्वेश्चन आपण उद्याच्या सुद्धा लेक्चरमध्ये घेणार आहोत, लक्षात असू द्या. काही क्वेश्चन याचेच आपण उद्याच्या सुद्धा लेक्चरमध्ये घेणार आहोत. अशा ट्रिकने भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.